अरे जोरात चिठ्ठी वाजली, मानाची जोडी सुटली. बघा कसा काळा बैल. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते. वा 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 वा, टाळ्या होत्या, टाळ्या होत्या, जबरदस्त, अतिशय सुंदर.
जोड पाहिजे.
ए बंड्या, चल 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 चल, जबरदस्त जोडी सुटले बघा. बिया गती वाढव, गती वाढव. अतिशय सुंदर, आपला वेळ कमी पडतोय. बाहेरचं बघा वासरू कसलं जात आहे. अतिशय सुंदर, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगात गेलेली जोडी आहे. अतिशय सुंदर.
पंधरा
पंधरा एकावन्न सुंदर अशी वेळ नोंदवली आहे.
जोडी सुटली. जबरदस्त या ठिकाणी पाहूया की पेटचा कौशल्य मित्र जाऊ दे. रॅलिंगला घासायची नाही, जरा जरी स्पर्श झाला तरी बाद होणार. अप्रतिम पळतोय, आतला कमी पडतोय. चल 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 चल, वेग वाढव मित्रा. या ठिकाणी अत्यंत तुरसीच्या सामन्यामध्ये आपण पाहतोय जाधवांची जोडी.
सोळा छत्तीस.
काय झालं? जाकी बघा जरा, टाळ्या होऊ दे.
या ड्रायव्हर साठी टाळ्या होऊ द्या.
शाबास
हा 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 हा, बघा केवढस पोरग आहे.
पवार, त्याहीपेक्षा टाळ्या मित्रांनो एवढ्यासाठी.
अप्रतिम अप्रतिम.
हा जाकी ताकदीचा नसून युक्तीचा आहे दादा. यांना कपाळाला बांधलेलं समजतं हा किती कसलेला नागरी आहे. बिचारा छोटा आहे पण कौशल्य बघा अप्रतिम आहे. जाऊ दे जाऊ दे मित्रा, जोरात जाऊ दे. दुडू दुडू चालणारी.
चेटूक बघ.
अतिशय जबरदस्त वेगात जोडी सुटले. जाऊ दे जोरात.
ए चेटूक.
चेटूक लागले. अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे अमोल गुरव. बघूया अप्रतिम जोडी पळते. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर.
चौदा चौदा ब्याण्णव.
चौदा ब्याण्णव.
जोरात चल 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 चल, गावातली जोडी. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, बाहेर बाहेर जाऊ नको. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काम रिवर्स.
आकाश नाद करायचा नाही. हे सोन्या, वाढव वाढव, वेग वाढव, आकाश पडू नको. बाळा घरेलू मैदानावर आहे, आज पडायचं नाही. वा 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 वा, सोन्या निघाला बघा, वेगवान जबरदस्त. या ठिकाणी नाद करायचा नाही आकाशचा आणि त्याच्या सुंदर जोडीचा.
पंधरा सेकंद शहाऐंशी.
चल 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 चल, बघा बघा बघा, बैलांचा वेग काय आहे बघा. वाढव त्या बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव. आला आला आला, सिद्धू दादा आला. ए चल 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 चल.
तेरा आठ चौदा पाच.
चौदा सेकंद झिरो
नाद करायचा नाही रुपये. चल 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 चल, वेग वाढव, आपलं मैदान आहे, घरेलू मैदानावर आपली ताकद, आपली पावर दाखवायला पाहिजे मित्र. वेगवान व्हायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे. आतला कमी पडतोय. हा स्लॅब वर गेला म्हणजे पळायला अनुकूल आहे.
चल, झेंड्याला भारी आहेत.
तुझी पावलं मित्र थोडीशी कमी पडताना आपण पाहतोय. बघूया.
सतरा झिरो. ए चित्तर! चल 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 चल, जबरदस्त जोडी पळते. जबरदस्त, घे राजा, राज घे राजा, राज घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय.
अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर. तेरा एकावन्न. चित्र्या जोडी सुटली, जबरदस्त वेगात जोडी सुटली आहे. बघूया बाहेरचा बैल चित्र्याला पुरणार का? येऊ दे यादव. छोट्या जाधव आपली कलाबात दाखवणार का? अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. पंधरा तेवीस,
सुट्टी जराशी चुकीचं झाले मित्रा, जोर वाढवायला पाहिजे. सुशील चल, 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 बाळा बाळा जबरदस्त. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम पाहणार, आतला सुद्धा तेवढ्याच ताकदीचा, पण वेग वाढायला पाहिजे, मंद व्हायला नको आहे. चल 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 चल, अंतिम रेषेकडे जाते जोडी, बघूया. वेळ खूप होतोय.
सोळा एकसष्ट,
ही झाली सुट्टी. चल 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 चल, ओंकार बाहेर कुठे नेतोय? सरळ कर, सरळ कर, चल चल जाऊ दे. वेग वाढायला पाहिजे. चालण्याची गती बघा ओंकारची, तुर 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 चालणार आहे. आज तो जॅकी आहे मित्रांनो, पण आज काही चालत नाहीये. पावसकरांची जोडी थोडीशी मंदावलेली आपण पाहतोय. वेळ खूप होणार आहे इथे, काटे की टक्कर आहे, असं चालणार नाही. सिद्धू दादा वा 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 वा, राजाची गती बघा मित्रांनो, याचं वय पाहिलं.
सतरा सेकंद.
आता मात्र प्रतीक तुझी पावलं सतेज उचलायला पाहिजे मित्रा, शेवटपर्यंत ही पावलं टिकायला पाहिजे.
जबरदस्त जबरदस्त.
नाद करायचा नाही. जबरदस्त कोंबड्याचा हा ड्रायव्हर. चौदा
चौदा एक्क्याऐंशी,
मारते का हो? चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बारका वासरू बघा. हो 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 हो, जाकी हो त्या ठिकाणी देखील गेला. आकाश जाऊ दे जोरात. ए चल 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 चल, आकाश फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा आतल्याला वाढव, वाढव जरा, वाढव वाढव. आला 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 आला. चल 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 चल, घे जोरात, घे जोरात, येऊ दे पुढे. हो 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 हो,
पंधरा सत्तावन्न. ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव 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 फिरव. जबरदस्त जबरदस्त वेळ लागला बघा, अतिशय जबरदस्त. वाढव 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 वाढव. साहिल चालते अप्रतिम.
आला.
तेरा सत्तावीस,
जाऊ दे. रुपया पुढे घे, रुपया पुढे घे त्याला. सुट्टी चुकीची. हा हा, जागे
साहिल बने. चल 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 चल. एका बाजूला भारत, दुसऱ्या बाजूला वशा. स्पीड कमी होतोय साहिल, एवढा मंदावून चालणार नाही. वेग वाढायला पाहिजे मित्रा, कारण आतापर्यंत बघितलं या कहाणीमध्ये ट्विस्ट आणायचा असेल तर तुला जोरदार पळणं गरजेचं आहे. नाही चालणार या ठिकाणी.
पंधरा पंचावन्न,
पुढची गाडी पुढची गाडी. चल, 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 सूर्यदा जाऊ दे, सूर्यदा जाऊ दे. सोन्यावर विश्वास आहे, राजावर विश्वास आहे. नाद करायचा नाही गोडोलीच्या या ऐतिहासिक मैदानावरती. सोन्यानी राजाची जोडी धावताना आपण पाहतोय. सूर्यदादा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी जाते.
पंधरा
असे काम केले बाबू दादा गोपाल. चल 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 बाबू दादा, वाढव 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 त्याला. आतला कमी पडतोय बघ, आतला कमी पडतोय बघ. घे पुढे, घे पुढे. चल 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 चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला. अमोल दादा गुरुवांचा साज आला.
पंधरा साठ,
चल चल चालू मोसमामधला अतिशय जबरदस्त वेगाचा बादशाह त्याला समजलं त्याचा पत्ता. वेग मंदावतोय, वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे जबरदस्त. आता मात्र जोरदार जायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे थोडी पाहते आपण. हा हा हा
कबीर चल जाऊ दे देवा गुरु. चल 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 बाहेर कुठे जातोय तो बैल बघ. यात मध्ये यात मध्ये एवढं असते येऊन चालणार नाही. गंगोबा प्रसन्न
छोटी वासर जबरदस्त. वा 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 वा, नाद करायचं नाही कोकण.
वा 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 वा, वाऱ्यासारखी
छोटी
आला आला दोन नंबर. सत्तर. एक फायटर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे फायटरला, घे फायटरला, घे गती वाढायला बाबू दादा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय चांगला प्रयत्न आहे, अतिशय चांगला प्रयत्न आहे. अप्रतिम नियोजनात धावलेली जोडी. सुंदर. चौदा एकोणऐंशी,
शिट्टी वाजली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हो हो हो, येऊ दे जोरात. घे फिरव फिरव फिरव. वाढव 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 त्याला वाढव. आतला कमी पडतोय बघ. मार त्याच्यावर थाप मार एक. चल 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 आला आला आला. येऊ दे जोरात. चल येऊ दे येऊ दे येऊ दे.
सतरा ब्याण्णव.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बार बार नेऊ नको. चल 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 फिरव फिरव फिरव. घ्या आतमध्ये, घ्या आतमध्ये, घ्या आतमध्ये त्याला. हा, हा, त्याला वाढव आता. जाऊ दे. चल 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 चल. आली आली. आत्ता वाढलाय बघ. बाहेरचं वासरू बघा बेकऱ्यासारखं कसं पळतंय. हा येऊ दे.
सुंदर. सतरा बावन्न,
हे राजा, चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे मित्रा, वेग वाढायला पाहिजे. बंद व्हायला नको, गती बंद व्हायला नको. वा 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 वा, कशाला आवडतोय. सोड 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 सोड, आतल्याला सोड, चल जाऊ दे. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. बाहेरच्याचा नाद करायचा ना मित्रा.
सोळा तेहतीस.
चल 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 बाहेर कुठे जातोय? अरे वाड्याकडे कुठे निघाला तो? असू दे बाज असू दे, पण जाऊ दे पुढं. हा गरम बघा काय ते.
हौशी कलाकारांमध्ये आहे, हौशी आहे.
उठ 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 उठ. करणार. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे फिरव. चल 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 चल. घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये. आस्ते आस्ते येऊन चालणार नाही. हात करू नको, वाढव. हा, आत्ता वाढलं बघ. त्याला समजलं आता मैदान अर्ध झालंय. येऊ दे येऊ दे जोरात, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं.
एकोणीस अकरा. अरे देवा, रुपया काढी रे. असू दे, रुपयाला काय करतोय?
हात लावू नका. हा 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 रुपया कसबी आहे.
काय मास मासक्या मासक्या मारतोय का झोंड मारतोय?
रुपया बघा, रुपयादा सरळ कर. आ
असे आकाश. हो हो हो. शाबास, अरे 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 वा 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 वा. हा घेत मध्ये, घेत मध्ये. बारचा कमी पडतोय बघ, पांढरा कमी पडतोय बघ. टाक त्याला थाप टाक एक. येऊ दे येऊ दे येऊ दे. आकाश आकाश. हा आता काय आला, आता कसा पळतोय बघ. काय झालं, काय झालं आकाश?
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाचा बैल आहे. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. आतला वेळ कमी पडतोय. पुन्हा लक्षाला वाढव, लक्षाला वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चौदा सेकंद एकतीस.
ए, स्वतः सुरेश दादा याचा जॅकी आहे. बघूया घरचा साथ पळवताना वेग कमी नको आहे. वाढवा, लुंगडी सोडायची नाही, नाद करायचा नाही. पिकअप चांगला घेतलाय, आता मात्र वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे थोडी. बघूया बघूया बघूया, अंतिम टप्प्याकडे जोडी वळतीये. पण मित्रांनो पुन्हा एकदा जॅकी पडतो.
ए माणक्या, चल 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 चल, वाढव साहिल, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. स्वतःचा रेकॉर्ड साहिल मोडणार का बघूया. तेरा सत्तावीस चा रेकॉर्ड या ड्रायव्हरनं केलाय. सुंदर अशी जोडी पळते बघा. आत्मा मानक्या पळतोय, येऊ दे जोरात. सोळा एकोणीस नाही.
सोड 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 त्याला. ए थोडीशी सुट्टी, थोडीशी चूक झाले पण चला ये वाढव त्याला, वाढव रुपये दादा. ए येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आतला कमी पडतोय बघ, आतला कमी. हा आता बरोबर आहे. वाढव त्याला, वाढव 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 वाढव. येऊ दे, येऊ दे जोरात. हो हो हो.
सोळा सदतीस. जेटी शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाबू दादा गोपाळ स्वतः जोडी पळवतोय. साहेबा आणि देवाची जोडी आहे.
ए साहेबा! चा, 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 बाबू दादा एक डावाचा नांगरी आहे, वेगाचा बेताज बादशाह आहे. या चिखल महोत्सवामधला जबरदस्त नांगरी म्हणून ज्याची ख्याती आहे मित्रांनो. बघूया.
पंधरा एकोणीस.
ए बंटी! वा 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 वा, आकाश वेग वाढायला पाहिजे. आज आपलं मैदान आहे, आपण दाखवून दिलं पाहिजे. या मैदानात जबरदस्त चालते.
सोड सोड.
वा वा वा, आकाश दादा वेग वाढव, वेग वाढव. नाद करायचा ना आकाशचा.
पंधरा झिरो आठ.
जाऊ दे जोरात ओंकार. घे आतमध्ये घे ओंकार, आतमध्ये घे ओंकार, आतमध्ये घे. हो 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 हो, नाही नाही नाही. येऊ दे आता काय, येऊ दे, येऊ दे भाई. चांगली तावाची जोडी होती. ओंकार देखील ऐक, ओंकारला पण ऐकत नाही. ओंकार खाली पडतोय. येऊ दे ओंकार, येऊ दे जोरात. आवरा आवरा जोडी आवरा.
ए रॉकेट! हा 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 हा, रॉकेट लायटरला भारी पडतं का बघूया मित्रांनो. या नांगऱ्याचं कसं बाय, या नांगऱ्याची पावलं उचलू लागले, याचा अर्थ अंतिम रेषेकडे हा वळू लागलाय, जबरदस्त पळू लागलाय. बघूया बघूया शेवटच्या जोडीपर्यंत, शेवटच्या रेषेपर्यंत याचं कसं.
सतरा पासष्ट.
दे जोरात ये. सिद्धू, चल, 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 चल. सिद्धू घे आतमध्ये, सिद्धू आतमध्ये घे त्याला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. आला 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 आला. चल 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 चल, उडव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ए हा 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 हा.
पंधरा सत्त्याण्णव.
जाऊ दे जोरात. आकाश काय झाला आकाश, घे आतमध्ये, घे आतमध्ये. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा. आता बैल बघ. हो हो हो, त्याला वाढव वाढव आतल्याला. घे पुढा, घे पुढा, घे पुढा. आकाश आतल्याच कमी पडतोय बघ. उडव उडव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. चल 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 चल. आला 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 आला.
हो बारक्या.
सुट्टी करायला उशीर झाला. जाऊ दे पुढे घे, साहिल साहिल. हो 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 हो. साहिल टिकला पाहिजे, साहिल टिकला पाहिजे.
नाद करायचं नाही, हे हंटर. हे शिवा. वा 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 वा. साहिल तिकडे पडू नको साहिल. चल, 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 चल. अप्रतिम जोडी मित्रांनो.
पंधरा वीस जर ड्रायव्हर दादा असं काय झालं?
चल, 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 पाल्यांची जोड्या, पाल्यांची जोड्या, पाल्यांची जोड्या. फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा देखील हौसी कलाकार आहे. आला आला, पाल्यांचा खर्च सात आला. येऊ दे जोरात, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं. पंधरा पाच
हे अंकित जाऊ दे सरळ. नाद करायचा नाही या अंकितचा. राया बारकेची जोडी जो पळवतो तोच अंकित ओपते. हे अंकित वेग मंदावून चालणार नाही. आता स्पीड वाढायला पाहिजे जबरदस्त. नाद करायचा नाही या ठिकाणी अंकित ओपटेच्या जबरदस्त जोडीचा. मित्रा वेळ खूप होतोय, वेळ खूप होतोय. सोळा
सोळा त्रेसष्ट.
चल, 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 शंकर कमी पडतोय, कमी पडतोय. चल, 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 पुन्हा वेग वाढायला पाहिजे मित्रा. या ठिकाणी मंदावून चालणार नाही. आज दाखवून द्यायला पाहिजे खेळशेतवाल्यांचं नाव. वा, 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 वेग वाढायला पाहिजे पुन्हा.
हो, येऊ दे.
हे सोन्या
खूप उशीर होतोय, खूप उशीर होतोय. मी पडतोय बघ, मारल्यान कशी चपटीवर केला नाही. हा रुपया दादा काय झालं? वाढव त्याला, वाढव. ए रुपया दादा, येऊ दे जोरात, येऊ दे
रुपयाचं पारितोषिक या जोडीला मिळवून देणार का? सुंदर जोडी सुटले. नंद्या आणि नाच्याची जोडी आहे, नामांकित जोडी आहे. आणि चालुक्य चिखलीकरांचा साज पळतोय. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी. या ठिकाणी अमोल गुरव प्रयत्न करतोय, मात्र जोडी जाते पंधरा बासष्ट.
देवा. राम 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 राम. टाकून आणलं. येऊ दे जोरात. ए. पडू नको, पडू नको, पडू नको. आज आपलंच मैदान आहे. फिरव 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 त्याला घ्यात मध्ये. हा
गोळवलीतल्या आमकरांची जोडी पळते बघा.
का खाली मान घालतोय. हा त्याला आता समजलं बघ. उठ. दिसतोय. जाऊ दे म्हणे दादा. चा, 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 तुझा कसं दाखवायचं यार. तेरा सेकंदाचा रेकॉर्ड बनायचा. येऊ दे जरा. गती स्लो गती होते. वाढव वाढव वाढव. आला आला आला. मान्या देसाईंचा खर्च सात आला. येऊ दे जरा.
सोळा पस्तीस, बराच वेळ.
काय झालं? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढा, घे पुढा, ब्रह्माला पुढे घे. फिरव. आबा येऊ दे जोरात, आबा येऊ दे जोरात. वाढव ब्रह्मा, कमी पडतोय बघ. वाढव दे ब्रह्माला. हा चल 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 चल. आली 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 आली. येऊ दे जोरात, येऊ दे पुढे, येऊ दे पुढं. नाही, अभय देखील पडतोय. अठरा.
नाद करायचा नाही, नाद करायचा नाही.
वाढव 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 वाढव.
जबरदस्त, जबरदस्त. वेग वाढायला पाहिजे. चल, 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 भारत कमी पडतोय. चल, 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 आला, आला, आला.
नाद करायचा नाही. पंधरा पस्तीस.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, अमोल, चल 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 चल. अतिशय आकाश या जोडीचा जाकी असणार आहे, ज्या जोडीने आतापर्यंत छकड्याची मैदानं गाजवली. आकाश येऊ दे, आकाश आकाश, एवढी स्लो येऊन चालणार नाही. लय लांब जातोय, लय लांब जातोय. सतरा.
हा बघूया गोळवलीकरांचा बकासूर थांबला, मागे फिरला, रिव्हर्स.
जाऊ दे जरा, जाऊ अमोल. चल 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 चल. ये पिंट्याला घे, पिंट्याला घे, पिंट्याला घे. वाढव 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 वाढव. चॉकलेट कमी पडतोय बघ, चॉकलेट कमी पडतोय बघ. वाढव त्या चॉकलेट लगे पुढं. घे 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 घे. चॉकलेट लगे, चॉकलेट लगे, चॉकलेट लगे.
चौदा तेहतीस.
वाडा वेसरणवाले जाऊ दे.
जबरदस्त जबरदस्त.
लोक बघतोय म्हाताऱ्यांपासून तरण्यांपर्यंत या बारक्या बारक्या वासरांवर लक्ष आहे सगळ्यांचं.
जरा ए, चल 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 चल. हा आतला बैल बघा, आतला बैल बघा कसा पळतोय बघा. हा वाढव त्याला, नाही कमी पडणार तो. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. हो हो हो, येऊ दे. आला आला.
चल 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 चल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा बैल बाहेरचा बैल कमी पडतोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बाहेरचा बैल कमी पडला बघा. शंकरनी एकट्याला ओढीत आणला. पंधरा चौऱ्याहत्तर.
जरा चले. आकाश आकाश आकाश, वाढव वाढव वाढव. ये पांढऱ्याला घे, पांढऱ्याला घे, बाहेरला घे. ए सर्जाला घे.
राजा आणि सर्जाचा साथ पाहतोय. वाढव वाढव वाढव, बाहेरचा बैल वाढव. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, पण वेळ लागते. पंधरा एक्क्याण्णव.
चल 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 आतमध्ये.
अरे सोन्या बटाल हा नाद करायचा मित्रांनो, आपली धावणारी जोडी आहे. या ठिकाणी रुपेश शिंदाकरच्या पायातली जादू आपण ओळखून घ्यायची मित्रांनो. वेग वाढायला पाहिजे. चल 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 रुपेश. हे सोन्या, हा हा हा, तावाची जोडी आहे, तावाची जोडी आहे. बघूया वेळ किती घेणार.
सतरा. डाव्या बाजूला पळतोय. ए छब्या, बघूया भाई देवगडकर ज्याने परवाच्या शिरोलीच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता, तोच हा ड्रायव्हर आहे. आज छब्या बघूया गती वाढायला पाहिजे. हे बाहेरच्या बाणाला आत घे, बाहेरच्या बाणाला आत घे. जबरदस्त जोडी पळते, पण दुर्दैवाने जोडी वेळेच्या बाहेर जाणार. पंधरा एकावन्न.
त्या ताकदीचं आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढा, घे पुढा. एक रंगीली एक सिंगी जोडी अशी घेतली ना. काळा आणि तांबडा बैल आहे, पण बैलांची मेहनत काय आहे बघा. फिरव त्याला, तांबडे लागे. वाढव, तांबडा कमी पडतोय बघ, तांबडा कमी पडतोय बघ. पुढं पुढे घे. हो हो, जाकी पडतोय, जाकी पडतोय. हा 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 हा. ते चल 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 चल. बघा बघा, त्या पांढरा वासरू कसं पळतोय बघा. येऊ दे जरा. वाढव आहे, गाला गाला कमी पडतोय बघ. तिथं सीमारेषेवर नाटकं करीत होता. वाढव त्याला, येऊ दे जरा. अरे रा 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 रा, वा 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 वा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा
सतरा चौसष्ट.
हे सुंदर जोडी आहे, बघूया.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. बाळ्या बाळ्या.
एक मोर्या. जोडी सुटली जाते जोरात.
खाली
वाढव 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 वाढव
वा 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 वा, वाढव वेग वाढव. नाद करायचा ना शेवटपर्यंत. या ठिकाणी मित्रांनो
चौदा. सोन्या, चल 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 चल. बाबूदादाच्या पायामध्ये गती आहे, बाबूदादाच्या अंगामध्ये धमक आहे, बाबूदादाच्या मनगटात ताकद आहे, तोच बाबूदादा पळतोय. जबरदस्त वेगात जोडी सुटले. थोडासा मागे पुढे करण्यामध्ये वेळ गेला. जोडी जाते पंधरा नव्याण्णव आहे. शंकर आणि पाखऱ्याची जोडी पळते. ड्रायव्हरच्या खात्यात आधी दोनशे रुपये आलेले आहेत. चल चल चल, मालकासाठी गुलाल घ्यायचा आहे. काय करतोय आपला बैल नाहीच म्हणतोय तो. पळव त्याला, पळव पळव. आकाश दुदम शिकस्त करतोय, पण आपला बैल जड लागतोय, त्याला काहीतरी करायला लागणार. सुंदर. चल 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 चल. भाई वाढव, भाई वाढव. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. जबरदस्त डबल वेगात जोडी यायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. चौदा तेहतीस. जाऊ दे जोरात जाऊ दे. सिमरन संदीप पवार बुरंदारकरांचा सैतान आणि चॉकलेट पळतोय. सुंदर वासरं पळतात बघा. छोटी असली तरी जबरदस्त जोडी सुटली. लखन आणि राजाची जोडी पळते या ठिकाणी. अतिशय सुंदर जोडी पळते. रनिंगला खासून जाते जोडी. वाढव गती, वाढव गती, वाढव. बारा सेकंदात येणार तो पंच्याहत्तर हजार रुपये जिंकणार. सुंदर जोडी पळते या ठिकाणी. बघूया किती वेळ लागतो. वेळ मात्र सोळा चाळीस, बाराच वेळ. बघूया या ठिकाणी परत एकदा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर असा काय करतोय? गती वाढव. ड्रायव्हर कुचकतोय थोडासा, बैलाचं कासरं ओढतोय. ड्रायव्हर सुटला पाहिजे, ड्रायव्हर सुटला पाहिजे. बैल तावाची आहे. अतिशय सुंदर शिट्टी वाजली, पण बैलाची गती वाढत नाही. वाढव, वाढव, वाढव. मित्रप्रेम हरपुड्यात आलेली जोडी आहे. गती वाढायला पाहिजे. मैदानात गुलाल घ्यायचा असेल तर चौदा एक्क्याऐंशीच्या आतमध्ये यावं लागणार आहे. सुरुवातीला संत गतीने गेला, शेवटी शेवटी गती वाढवली, पण अरे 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 अरे, अरे, सुट्टी चुकीची झाली. डावा बैल पुढे गेला, मागा. चल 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 चल. हरण्या. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं? आतला बैल उभा करा तो, आतला बैल उभा करा तोय. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर जोडी पळते. पंधरा अठ्ठावीस. आकाश जाधव प्रयत्न करतोय. बघूया काय होणार, कसं होणार, कधी होणार. प्रयत्न जोरात आहे, पण आकडा मात्र थांबत. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा मुन्ना गुरव. बघूया या ठिकाणी काय करतोय. गावठी गटातला शेवटचा सात पळवतोय. बारा सेकंदातले पंच्याहत्तर हजार कोणी जिंकू शकला नाही. बघूया ही जोडी सुद्धा लांब. हो, चौका.